श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पूजा ही आपल्या जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. कोणी देवी देवतांची पूजा करतो तर कोणी भगवान श्री विष्णूंची. पूजेचा फल प्रत्येकाला मिळतो, पण तुम्हाला माहीत आहे का की कधी कधी लहान लहान चुका सुद्धा आपल्याकडून खूप मोठ्या चुका होतात. या चुका अनेकदा नकळत घडतात. आपल्या शास्त्रामध्ये या गोष्टीचा विशेष उल्लेख केला आहे, जेणेकरून आपण पूजेमध्ये पूर्ण फल प्राप्त करू शकू. मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की आपण घरातील मंदिरातील दिवे आणि घंटीचा योग्य उपयोग व त्यांची देखभाल याबद्दल बोलणार आहोत. दिव्यांना रोज धुवायला हवे का की आठवड्यातून एक ते दोन वेळा? धातूचा दिवा असेल तर त्याची स्वच्छता कधी करायला हवी आणि मातीच्या दिव्याचा उपयोग कोणत्या प्रसंगी करायला हवा? तसेच मंदिरात कोणत्या प्रकारची घंटी वापरायला हवी आणि ती किती वेळा वाजवायला हवी? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, कधी गैरसमज निर्माण करू शकते, तर अर्धवट माहिती तुम्ही कधीच घेऊ नका. आता आपण सुरुवात करूया की मातीच्या दिव्यापासून. हा दिवा दिवाळी आणि इतर धार्मिक सणांवर प्रामुख्याने वापरला जातो. घरातील मंदिरात किंवा दाराजवळ तो लावणे खूप शुभ मानले जाते, पण जेव्हा तो मंदिरात ठेवला जातो तेव्हा त्याच्यासोबतच्या परंपरा वेगळ्या असतात. मातीच्या दिव्याला शुभतेचे प्रतीक मानले गेले आहे. तुम्ही तो तुमच्या घरातील मंदिरात वापरू शकता, कारण तो कोणत्याही प्रकारच्या वास्तुदोषाला कारणीभूत ठरत नाही. तथापि तो मंदिरात वापरण्यासाठी एक नियम आहे. मातीचा दिवा एकदा लावल्यानंतर पुन्हा मंदिरात ठेवू नये. प्रत्येक वेळी नवीन मातीचा दिवा वापरणे शुभ मानले गेले आहे. मित्रांनो, मी तुम्हाला हे सांगणार आहे की मंदिरातील घंटी कधी आणि कशी स्वच्छ करावी आणि ती किती वेळा वाजवावी. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत बघा. धातूच्या दिव्याबद्दल बोलायचे झाले तर तुम्ही पाहिले असेल की हे दिवे सर्वाधिक वापरले जातात. मग हे पितळेचे दिवे असोत किंवा तांब्याचे. सध्या बहुतेक घरामध्ये धातूच्या दिव्यांचाच वापर केला जातो. जर तुम्ही धातूच्या दिव्याचा उपयोग करत असाल तर तो स्वच्छ ठेवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे तो रोज धुणे. धुताना गंगाजलाचा वापर करून त्याला शुद्ध करायला हवे. आठवड्यातून एक किंवा दोन वेळा धुण्याऐवजी रोज धुणे अधिक चांगले आहे. दिव्याची नियमित स्वच्छता केल्याने त्याची पवित्रता आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. धातूच्या दिव्याला रोज स्वच्छ करायला हवे, तर मातीच्या दिव्याचा एकदा उपयोग करून त्याग करणे योग्य ठरते. आता घराच्या मंदिरात ठेवलेल्या घंटीबद्दल बोलूयात. घराच्या मंदिरात अनेकदा पितळेची घंटी दिसते. पितळेच्या घंटीचा नाद सकारात्मक ऊर्जा वाढवतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतो. लक्षात ठेवा, घंटीला कधीही दक्षिण दिशेला ठेवू नका, कारण ते अशुभ मानले जाते. घंटीला पूजेच्या ठिकाणाजवळ किंवा मंदिराच्या प्रवेशद्वारावर ठेवायला हवे. सर्वात शुभ घंटी ती असते ज्यावर गरुडाची नक्षी असते. याला गरुड घंटी म्हणतात आणि ती सर्वात उत्तम मानली जाते. आता जाणून घेऊया की घरामध्ये घंटी किती वेळा वाजवायला हवी. भोग अर्पण करताना घंटी पाच वेळा वाजवायला हवी. असे केल्याने भगवान भोग पटकन स्वीकारतात. पूजेच्या वेळी घंटी जोरात किंवा सतत वाजवू नये, ती फक्त तीन वेळा वाजवायला हवी. घंटीला नेहमी उजव्या हाताने वाजवा आणि मुख समोरच्या दिशेला असावे. घंटीला कधीही दक्षिण दिशेला ठेवू नका, कारण ती कोणत्याही पूजेच्या साहित्यासाठी अशुभ मानली जाते. जेव्हा घंटी मंदिरात ठेवता तेव्हा लक्षात ठेवा की तिचे मुख पूजेच्या स्थळाच्या दिशेने असावे. मंदिरात घंटीला फक्त सकाळच्या पूजेमध्येच वाजवायला हवे. संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवणे देवाच्या विश्रांतीत विघ्न आणल्यासारखे मानले जाते. या नियमांचे पालन करून तुम्ही तुमच्या पूजापाठाला अधिक फलदायक बनवू शकता. याच सर्व गोष्टींसोबत आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही कोणत्याही मंदिरात जाता, विशेषतः घराच्या बाहेरच्या मंदिरात, तेव्हा मंदिरात प्रवेश करताना घंटी वाजवायला हवी. मंदिरातून बाहेर पडताना घंटी वाजवायची गरज नसते. जेव्हा तुम्ही घंटी वाजवता तेव्हा त्याचा अर्थ होतो की तुम्ही मंदिरात प्रवेश करत आहात आणि हा तुमच्या आगमन आणि उपस्थितीचा संदेश आहे. एकदा घंटी वाजवणे म्हणजे तुम्ही देवाच्या दरबारात प्रवेश केला आहे आणि आता तुम्ही त्याची पूजा सुरू करत आहात. जर तुम्ही दोन वेळा घंटी वाजवली तर त्याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमची प्रार्थना किंवा मनातील गोष्ट देवासमोर ठेवत आहात. त्याचवेळी तीन वेळा घंटी वाजवणे म्हणजे फक्त भक्त कोणत्या तरी विशेष समस्येमुळे किंवा वेदनेमुळे त्रस्त आहेत आणि तो देवाकडून तातडीने मदत मागत आहे. ही संकटाच्या स्थितीचे प्रतीक आहे, जिथे व्यक्ती देवाकडून लवकर उपाय मागत असतो. मंदिराची घंटी आणि दीपक हे भारतीय सनातन परंपरेचे अविभाज्य भाग आहेत. यांचे प्रत्येक कार्यामध्ये गाढ आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व आहे. घंटीच्या नादाला पवित्रतेचे आणि शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. जेव्हा घंटी वाजते तेव्हा तिच्या नादाने वातावरणात सकारात्मक ऊर्जा पसरते आणि नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. हा नाद सात ते दहा सेकंदापर्यंत घुमतो, ज्यामुळे मेंदूतील अल्फा तरंग सक्रिय होतात आणि ध्यान केंद्रित करण्यास मदत होते. असे मानले जाते की मंदिरात प्रवेश करताना घंटी वाजवायला हवी, जेणेकरून मन शुद्ध होईल आणि सर्व इंद्रिये देवाकडे लक्ष केंद्रित करू शकतील. पूजेच्या वेळी घंटी वाजवणे देवतांचे स्वागत करणे आणि त्यांना जागृत करण्याचे प्रतीक आहे. भोग अर्पण करताना घंटी तीन वेळा वाजवणे शुभ मानले जाते, ज्यामुळे वातावरण अधिक पवित्र होते. दीपकाला पूजेमध्ये ज्ञान आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. दीपक लावणे म्हणजे आपण अज्ञानाच्या अंधकाराला दूर करून आत्मज्ञानाच्या प्रकाशाकडे वाटचाल करत आहोत याचा संकेत आहे. गाईच्या तुपाने किंवा तिळाच्या तेलाने दीपक लावणे शुभ आणि शुद्ध मानले जाते. हे आरोग्य आणि समृद्धी आणते. दीपक लावण्यापूर्वी त्याला शुद्ध करणे आवश्यक आहे. यासाठी गंगाजल, शुद्ध पाणी किंवा हळद मिसळलेल्या पाण्याचा उपयोग केला जाऊ शकतो.
दीपकाला उत्तर पूर्व दिशेला ठेवणे सर्वात शुभ मानले जाते, कारण ती देवतांची दिशा मानली जाते. घंटी आणि दीपक हे केवळ धार्मिक प्रतीक नाहीत, तर त्यामागील विज्ञान आपल्या जीवनावर खोलवर परिणाम करते. घंटीचा नाद मेंदूच्या उजव्या आणि डाव्या भागाचा समतोल सुधारतो आणि मनाला स्थिरता प्रदान करतो, ज्यामुळे मानसिक शांती मिळते. हा नाद कानांमध्ये विशेष प्रकारची कंपनं निर्माण करतो, जे ध्यान केंद्रित करण्यास मदत करते. त्याचवेळी दिव्याच्या ज्योतीमधून निर्माण होणारा प्रकाश आपल्या शरीरातील ऊर्जा स्थिर आणि संतुलित करतो. धार्मिक दृष्टिकोनातून दिवा लावणे हे देवाबद्दलच्या आपल्या समर्पणाची भावना दर्शवते. घंटा आणि दिव्याच्या महत्त्वाला शास्त्र आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून समजून घेऊन आपण आपल्या जीवनात त्यांचा स्वीकार करून आध्यात्मिक उन्नती साधू शकतो. त्याचा योग्य उपाय उपयोग आपल्या अंतर्गत आणि बाह्य वातावरण शुद्ध करतो आणि मानसिक शांती प्रदान करतो. मंदिरात घंटा वाजवण्याच्या संख्येला धार्मिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून विशेष महत्त्व आहे. भारतीय संस्कृतीत घंटेला फक्त वाद्ययंत्र मानले जात नाही, तर ती दिव्य ध्वनीचा स्रोत आणि देवाबद्दलच्या समर्पणाचे प्रतीक मानले जाते. घंटा वाजवण्याची संख्या आणि तिचा उद्देश केवळ आपली प्रार्थना प्रभावी बनवत नाही, तर ती वेगवेगळ्या प्रकारच्या ऊर्जा, मानसिक शांती आणि ध्यान केंद्रित करण्यासही मदत करते. जर आपण एकदा घंटा वाजवली तर त्याचा अर्थ असा होतो की आपण देवाला आमंत्रित करत आहोत आणि आपल्या आगमनाची माहिती देत आहोत. मंदिरात प्रवेश करताना एकदा घंटा वाजवणे हे दर्शवते की भक्त देवाच्या ध्यानात येत आहेत. तीन वेळा घंटा वाजवणे भोग अर्पण करून देवतांना प्रश प्रसन्न करण्याचे आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचे प्रतीक आहे. हे त्रिदेव ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचे आव्हान मानले जाते. घंटा आणि दिव्याचा योग्य उपयोग आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि आध्यात्मिक समृद्धी आणण्याचा एक साधा आणि प्रभावी मार्ग आहे. सात वेळा घंटा वाजवणे सात भूलोक, लोक भूलोक, भुवरलोक, स्वर्गलोक वगैरे मध्ये सकारात्मक ऊर्जा पसरवण्याचे प्रतीक आहे. हे आपल्या शरीरातील सात चक्र मूलाधारपासून सहस्त्रापर्यंत सक्रिय आणि संतुलित करते. एकवीस वेळा घंटा वाजवणे ब्रह्मांडाच्या वेगवेगळ्या स्तरांवर देवांपर्यंत प्रार्थना पोहोचवण्याचे प्रतीक आहे. हवन आणि धार्मिक अनुष्ठानांमध्ये हे विशेषतः वापरले जाते. मंदिरात घंटा वाजवल्याने ध्यान केंद्रित होते आणि मनाची अशांती दूर होते. असे मानले जाते की घंटाच्या ध्वनीमुळे वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि नकारात्मक शक्ती दूर होतात. घंटाचा नाद आपला मेंदू शुद्ध करतो आणि विचार देवाकडे केंद्रित होतो. घंटाचा आवाज आपल्या अल्पब्रेन वेव्हजनचा सक्रिय करतो, ज्यामुळे ध्यानाची खोली वाढते. हे योग आणि ध्यानाच्या सरावामध्ये उपयुक्त आहे. घंटाच्या ध्वनीचा कंपन मेंदूच्या दोन्ही भागांना संतुलित करतो, ज्यामुळे मन स्थिर आणि शुद्ध राहते. घंटा वाजवल्याने भक्तांचे मन देवाबद्दलच्या समर्पण आणि कृतज्ञते भरते.
घंटाचा नाद सात ते दहा सेकंदापर्यंत घुमतो, जो वातावरण शुद्ध करतो. हा नाद वायूमध्ये सकारात्मक आयन्सची वाढ करतो, ज्यामुळे वातावरण ताजेतवान आणि शुद्ध होते. घंटाचा नाद शरीरातील सात चक्रांना सक्रिय करतो, ज्यामुळे ऊर्जेचा प्रवाह संतुलित होतो. याचा कंपन कानांपासून मेंदूपर्यंत पोहोचतो, जो मानसिक शांती आणि ध्यानाला चालना देतो. हे शरीरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि आरोग्य सुधारते. आपल्या प्राचीन शास्त्रामध्ये सांगितले गेले आहे की मंदिरात घंटा वाजवल्याने देवाबद्दल श्रद्धा व्यक्त होते. हे देवाला जागृत करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी एक साधन आहे. घंटा पूजेच्या सुरुवातीचा आणि शेवटचा सेकंद देते संकेत देते. स्कंद पुराण आणि गरुड पुराण यामध्ये लिहिले आहे की घंटा वाजवल्याने भगवान प्रसन्न होतात. हे आपले प्रार्थना देवापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी एक माध्यम आहे आणि भक्तांच्या सर्व पापांचा नाश होतो. देवतांचे स्वागत करण्यासाठी घंटेला देवतांना प्रसन्न आणि स्थिर ठेवण्याचे माध्यम मानले जाते. पूजेत आणि अनुष्ठानामध्ये घंटा वाजवण्याची संख्या वेगवेगळी असते. साध्य पूजेत एक ते तीन वेळा घंटा वाजवणे पुरेसे असते, तर विशेष अनुष्ठानामध्ये ते एकवीस वेळा वाजवली जाते. धार्मिक सणांवर घंटा सतत वाजवणे शुभ मानले जाते, कारण त्यामुळे वातावरण अत्यंत पवित्र होते. घंटा शुद्ध आणि स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे, कारण ती पूजेच्या साहित्याचा भाग आहे. सकाळ आणि संध्याकाळच्या वेळी घंटा वाजवणे सर्वात प्रभावी मानले जाते. ती मंदिरात मुख्य देवतेंच्या स्थानाजवळ ठेवायला हवी, जेणेकरून तिचा नाद संपूर्ण परिसरात घुमू शकेल. ध्यानाच्या सरावामध्ये घंटांचा उपयोग सखोल एकाग्रता मिळवण्यासाठी केला जातो. तिचा नाद मेंदूच्या ध्यान केंद्रांना सक्रिय करतो आणि सखोल ध्यान साधनात मदत करतो. ही प्रक्रिया ध्यानाच्या गुणवत्तेला वाढवते आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी उपयुक्त ठरते. मंदिरात घंटा वाजवण्याची संख्या ही केवळ एक धार्मिक प्रक्रिया नसून ती आपले मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक आरोग्य सुधारण्यासाठी एक साधन आहे. एकदा असो, तीन वेळा असो किंवा एकवीस वेळा, घंटा वाजवण्याचा मुख्य उद्देश देवाबद्दल समर्पण, ध्यानाची खोली आणि सकारात्मक ऊर्जा वाढवणे आहे. ही आपली परंपरा आणि संस्कृतीचा असा भाग आहे जो जीवनाच्या प्रत्येक पैलूमध्ये शुद्धता आणि स्थिरता प्रदान करतो. तर मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि शेअर करायलाही विसरू नका.